शारदीय नवरात्रोत्सवात भाविकांची मोठी गर्दी होणाऱ्या चंद्रपूर शहरातील महाकाली मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाला उद्या गुरुवारपासून घटस्थापनेपासून प्रारंभ होणार आहे. नवरात्रीसाठी महाकाली मंदिर सज्ज झाले असून मंदिर परिसर सुशोभित करण्यात आला आहे. विदर्भातील अष्टशक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजे चंद्रपुरातील महाकालीचे मंदिर. येथे अश्विन यात्रा भरते. भाविकांच्या श्रद्धेचे स्थान म्हणून महाकाली मंदिर ओळखले जाते. नवरात्रोत्सवात महाकाली मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली आहे. उत्सव काळात येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी म्हणून मंदिर व्यवस्थापनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. यावेळी या मंदिर परिसरात पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे.
नमस्कार, मी अनिल महाकाले, महाकाली देवस्थान तर्फे सांगू इच्छितो की उद्यापासून सुरू होणारे अश्विन नवरात्र सुरू होत आहे. सकाळी 7 वाजता घटस्थापना होईल. मंदिराचे विश्वस्त श्री सुनील महाकाले यांच्या हस्ते पूजाविधी करून दर्शनासाठी लोकांना मार्ग मोकळा करण्यात येईल. यावर्षी विशेष म्हणजे दर्शन व्यवस्था ही मंदिराच्या आतून केलेली आहे. महिलांसाठी वेगळा मार्ग आणि पुरुषांसाठी वेगळा आहे. आतल्या भागात लोखंडाचे पक्के रेलिंग बांधून ते बाहेरपर्यंत आणले आणि वेळेवर जर लाईन वाढली तर मंदिराच्या धर्मशाळेतसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी कूलर, पंखे आणि दर्शनाच्या रांगेतसुद्धा कूलर, पंखे लावण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. जागोजागी पाण्याची व्यवस्था करण्यात आली. व्हॉलेंटिअरमार्फत किंवा मंदिरात मानधनावर उपलब्ध कर्मचाऱ्यातर्फे पाण्याचे वाटप करण्यात येईल. दर्शन झाल्यावर मंदिराच्या बाहेरच्या भागात प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शन झाल्यावर त्यांना प्रत्येकांना प्रसाद वाटप करण्यात येईल. हे असं नवरात्र 10 दिवस असून दसऱ्याच्या दिवशी याची समाप्ती होईल.